नमस्कार, मी अरुण खोटे, Melghat Majhaवर स्वागत आहे. सध्या मी परतवाडा या शहरात आलो होतो आणि इथं कोर्टासमोर, न्यायालयासमोर एक प्रकरण आपल्याला बोर्ड लावला आहे, बेमुदत अन्नत्याग आंदोलन असं सुरू आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय का फर्जीवाडा असं आणि पोस्टमार्टम घोटाळाचा विषय आहे आणि त्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला आहे म्हणते आणि CBI जाच, दोषीवर तात्काळ FIR, narco टेस्टची मागणी या ठिकाणी करत आहे. चल, पूर्ण आपण माहिती आपण या ठिकाणी जे उपोषण करत आहे, अन्नत्याग करत आहे, त्यांच्यासोबत आपण पूर्ण माहिती घेऊया.
सर, तुम्ही इथं उपोषणाला बसलाय, आम्ही येत होतो तो दिसले आम्हाला बोर्ड लागलेला आहे. नेमकं विषय काय आहे जे एवढ्या वयात तुम्ही इथं उपोषण?
विषय आहे पोस्टमार्टम घोटाळा.
त्या बाळाला झालं काय होतं?
या बाळांना फक्त त्याला एक रक्त पिशवी देण्याकरिता डॉक्टर गवई साहेब यांनी पाठवलं होतं. 8 वर्षाच्या मध्यंतरी त्या बाळाला रक्त लागलेलं नव्हतं. तो एक दैवी चमत्कार समजा की तो बीटा थॅलेसिमिया मध्ये होता आणि तो पूर्णपणे मेजर नव्हता. तर त्याचं पूर्ण रेकॉर्ड आहे माझ्याकडे आणि सविस्तर मी हे सगळं देऊन टाकेल. परंतु ज्या रुग्णालयात उपचार होते तिथलं डायग्नोसिस सुद्धा नाही. हे महत्त्वाचं घ्या की इथे आरोग्य जो विभाग आहे आमच्या अमरावतीचा, असे लोकांना तर म्हणजे सिकलसेलचे कार्ड या परीनं वाटतात ते की डायग्नोसिस नाही. आईवडिलांनी सांगितलं की या बाळाला काय झालं, सिकलसेल, हा चला देऊन टाका त्याला कार्ड, असेही कार्ड. आणि हे मी प्रमाणित करू इच्छितो की मी जे आरोप लावत आहे, मी जे आरोप लावत आहे ते मी प्रमाणित करतो.
काका, तुम्ही या बद्दल तुम्ही कोणकोणत्या डिपार्टमेंटवर, कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही कंप्लेंट केल्या, तक्रारी केल्या आहेत?
बिलकुल सर, हो. बघा, SDO कार्यालयापासून आम्ही सुरुवात करतो आहे आणि शेवटीचं कार्यालय खतम होते ते राष्ट्रपती महोदय. त्यानंतर आमच्याकडे मानव अधिकार आयोग असतो. मानव अधिकार आयोगांचं माझ्याकडे केस नंबरही आहे आणि मोबाईलवर माझ्या सगळं डाटा आहे. परंतु मी जो भारतातला हा जो प्रवास आहे कागदोपत्री आणि याची जी गती पाहिली तर मला असं वाटते की साहेब, इथे कसं असतं की अपराधाची गती फार तेज आहे. अपराधाची गती एवढी तेज आहे आणि हे यांच्यामुळे आहे, हे यांच्यामुळे आहे. तर प्रथम अपराधी ते अपराध करणारे लोक नाही आहे, प्रथम अपराधी हे लोक बसलेले आहे की जे कार्यालयावर मोठी मोठी भरमसाठ पगार घेऊन बसलेले आहे. तर हे प्रथम अपराधी आहे, ते गुन्हेगार नाही आहे, ते गुन्हेगार नाही. गुन्हेगार प्रामुख्यानं हे लोक आहे की जे न्यायात विलंब करतात आणि जे समस्या चव्हाट्यावर आणतात अशा रस्त्यावर. तर अरे लाजीची बाब आहे की एक माता जिच्या उदरातून, तिच्या गर्भातून तुम्ही जन्म घेतला आणि आज ते चौफुल्लीवर येऊन न्याय मागते, आपला हक्क मागते. काय या देशातलं संविधान काय आणि कोणाला भेटलं ते संविधान, कोणाच्या बाजूला गेली ही लोकशाही, हेच तर आम्हाला कळत नाही आजपर्यंत.
दिवसापासून इथं बसले आहे आणि काय कारवाई झाली सध्या?
मी 2 दिवस झाले 26ला इथे आंदोलनाला बसलेली आहे आणि 2 दिवसात त्यांनी फक्त 2 लेटर दिलेले आहे. एक शल्यचिकित्सक आहे आणि त्याच्यामध्ये असं काही त्यांनी विशेष हे नाही केलेलं आहे. आणि तुम्ही बघा, आज ज्या आईला एक बाळाला जन्म देण्यासाठी किती तकलीफ उचलावं लागते आणि ते जे आपल्या आईवडिलाच्या खांद्यावर जाते तर त्या आईवडिलांना त्याचा किती त्रास होते हे कोणीच नाही जाणू शकत. काहून तर आज माझ्या इच्छे गेलेले आहे, त्याच्यामुळे त्याचं दुःख मला माहीत आहे, हे कोणाला माहीत नाही. परंतु हे शासन प्रशासन, हे राजकारण, ह्या सर्व काही म्हणजे याला न्याय देणं तर दूर, परंतु त्याचा खेळ बनवून टाकते आणि त्या आईला एका चौराळीवर आणून बसून देते का की पहा आम्ही किती चांगले कामं करून राहिलो. हे चांगले कामं नाही करून राहिलेले आहे. हे जे आहे ना अन्याय जे जनतावर करून राहिलेले आहे तुम्ही, हे खूप मोठा गुन्हा आहे आणि याबद्दल आवाज उचलणे खूप आवश्यक आहे. आणि मी एक आई आहे आणि माझ्या बाळाला न्याय देण्यासाठी मी कुठे जाणार आणि कुठपर्यंत जाणार हे मी देशाला दाखवून देईन. आज मला इथं न्याय नाही भेटत, परंतु देश सोडून बाहेर देशात गेल्यावर तर न्याय भेटल. त्यासाठी मी माझ्या बाळासाठी कुठं पण जाऊ शकाल आणि माझ्या बाळांना न्याय मिळवून देईन, हे माझं आलं एका आईचं वचन आहे. आणि ह्या जगाला दाखवून देईन का तुम्ही जे या लोकांच्या दबावाखाली दबता त्याचा यांनी फायदा घेतलेला आहे. पुन्हा असं काहीच नाही आहे का माझ्याकडे त्याचे सबूत नाही, पूर्ण सबूत आहे. मी याच्यामध्ये सगळ्या जणांनी घोटाळा केलेला आहे आणि हा घोटाळा पुढे आला पाहिजे. आणि हा देशांनी, सगळ्या देशातल्या लोकांनी काय, सगळ्या महिलांनी, सगळ्या पुरुषांनी मला साथ दिला पाहिजे की हे असे जे अन्याय होऊन राहिले याबद्दल आवाज उचलण्यासाठी सगळ्या आईने वडिलांनी तयार राहायला पाहिजे, हेच माझी इच्छा आहे.
सीएम दिल्ली का भी.
तर या ठिकाणी पहा भाऊ, एवढी स्थिती खराब झाली आहे. आणि आई वडील इथे बसले आहे आणि ते मागणीसाठी इथं आंदोलन करत आहे. 2 दिवसापासून ते अन्नत्याग आंदोलन करत आहे आणि त्यांचा आरोप आहे त्या डिपार्टमेंटवर, त्यांच्यावर तत्काळ कारवाई व्हावी आणि CBI जाँचची ते मागणी करत आहे आणि ते लवकरात लवकर शासन प्रशासन यांनी लक्षात पाहिजे यावर आणि त्यांना न्याय मिळायला पाहिजे.